आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. विट्यात झालेल्या वकील आणि पोलिसांच्या वादामुळे जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. वकिलांवरती झालेल्या अन्यायाविरोधात वकील संघटना आक्रमकतेची भूमिका घेत गेल्या दोन दिवसांपासून तहसील कार्यालयासमोर मूक आंदोलनास बसले असून त्यांना डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी सांगली जिल्हा युवक अध्यक्ष आकाश वाघमारे यांनी पाठिंबा देण्याचे दर्शविले आहे. तसेच आमदार सुहास भैया बाबर यांनीही वकील संघटनेला आपला पूर्ण पाठिंबा असून वकिलांना न्याय मिळवून देण्याचे सांगितले. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
आज या ठिकाणी आपल्याला आपल्या विटा वकील संघटनेचे जे ठिय्या आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनस्थळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष सांगली जिल्हा युवक आकाश सतीश वाघ वाघमारे यांनी या ठिकाणी आपल्या वकील संघटनेच्या आंदोलनाला भेट देऊन या ठिकाणी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. याबद्दल मी विटा वकील संघटनेच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
अध्यक्ष साहेब, काल आपल्या पार्टीचे काही कार्यकर्त्यांनी पाठिंबा तिकडे मॅडम विषयी घडलेल्या प्रकाराविषयी एक वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न केला होता, या मागची पार्श्वभूमी काय?
खरं तर ज्या पद्धतीने त्या दिवशी कुंभार साहेबांना पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं, त्याचा प्रथमतः मी पोलीस स्टेशनचा निषेध व्यक्त करतो. आमच्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे सर यांच्या आदेशानुसार आज आम्ही इथे येऊन वकील संघटनेला पाठिंबा दिलेला आहे. खरं तर लोकशाहीचा स्तंभ म्हणून लोकशाही वाचवण्याचं काम जे वकील करत आहेत, गरिबांना न्याय मिळवून देण्याचं काम वकील करत आहेत, त्या वकिलांवर पोलीस जर अशा पद्धतीने जर घरातून उचलून येत असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्यांचे काय हाल होतील हे खरं तर आज या सांगली जिल्ह्यानं बघण्याची गरज आहे. खरं तर पोलीस स्टेशनमध्ये जो काल मोर्चा झाला त्या मोर्चात अनेक संघटना होत्या, पण डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचं नाव वापरलं गेलंय, त्यासाठी मी इथं आलोय आणि आम्ही आमच्या संघटनेचा पूर्ण पाठिंबा म्हणजे राज्याचा महाराष्ट्रातला पूर्ण महाराष्ट्राचा पाठिंबा आम्ही वकील संघटनेला दिलाय आणि त्यांच्या ह्या लढ्यात आम्ही त्यांच्या सोबत आहे. खरं तर सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, पोलीस कोठडीत त्याला जीव गेला, हायकोर्टानं सांगून सुद्धा अजूनपर्यंत गुन्हा दाखल होत नाही. ही खरं तर लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणजे ही यंत्रणा कुणाच्या सांगण्यावरून काम करते ही सुद्धा या लोकांना समजणं गरजेचं आहे, पण तसं केलं जात नाही.
त्यामुळे तुमच्या तुमच्या सोबत आम्ही जोपर्यंत कुंभार साहेबांना न्याय मिळत नाही, जे कोण त्यात आरोपी असतील त्यांचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही ताकदीने यांच्या सोबत आहोत. आणि जरी आम्हाला यांच्यासाठी रस्त्याची लढाई लढावी लागली तर आम्ही रस्त्यात सुद्धा उतरायला मागे पुढे बघणार नाही, एवढं आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाकडनं जाहीर करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रकार आपल्या विटा पोलीस स्टेशनमध्ये घडलेला आहे, या प्रकाराला आपण कुठल्या दृष्टीने बघता?
मी आता गेल्या पाच दिवस ज्या काही घटना घडल्या त्या सगळ्या घटना माझ्या कानापर्यंत होत्या. काही व्हिडिओज मला पण अर्ध्या स्वरूपाचे असतील माझ्यापर्यंत पोहोचले होते. समाजामध्ये ज्या प्रतिक्रिया होत्या त्या सगळ्या माझ्यापर्यंत पोहोचत होत्या. ह्या सगळ्यांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या. त्यावेळेला प्रशासनाशी, पोलीस प्रशासनाशी, काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं होतं आणि याच्यावरती कारवाई करावी अशी त्यांना मी सूचना केली होती. पण अजूनही आता काल थोडीफार प्रक्रिया सुरू झाली, काही लोकांचे जबाब त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. पण निश्चितपणे आदरणीय गृहराज्य गृहमंत्री आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय घालणं हे मी लोकप्रतिनिधी या नात्यानं माझी जबाबदारी आहे. मी येत्या मंगळवारी त्यांच्या कानावरती हा विषय घालून संबंधित सगळ्या ज्या लोकांचा दोष आहे त्या सगळ्यांची कारवाई व्हावी या हेतून आम्ही यांच्याबरोबर या ठिकाणी आहे.
वकील साहेब, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की तुम्हाला ज्यावेळेस उचलून आणलं होतं तर तिथे जे काही हुज्जत झाली होती ही कशावरून झाली होती?
ज्यावेळी हे लोक गेल, ह्याला खरं मागच्या सात आठ महिन्याची पार्श्वभूमी आहे. एका व्यक्तीच्या एका व्यक्तीने त्याच्या घराचा पत्ता कुंभारवाडा विटा असा दिलेला होता आणि त्या व्यक्तीच्या घरासमोर येऊन सेल्फी काढणे असा काय तर त्यांचा उद्देश असतो. पण त्या उद्देशासाठी ते ज्या यायचे ते सोडून ते तिथं काही हुल्लडबाजी करायचे, त्यामुळे आमच्या घरच्यांना आणि गल्लीतल्या लोकांना डिस्टर्ब होत होता. त्याबद्दल मी त्यांना विरोध केला. त्याचा विरोध त्यांनी हे समजून त्यांचा काहीतर इगो प्रॉब्लेम झाला आणि त्याच्या ह्यानं मला त्यांनी फरफटत घेऊन गेलेले. त्यापेक्षा मला आत्ता तरी काय साहेब, बाकी सगळे व्हिडिओ मी समाज माध्यमांना दिलेले आहेत, जे काही पुरावे आहेत ते हायकोर्टामध्ये दाखल झालेले आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.